माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कासेगाव तालुका पंढरपूर येथे विवाहितेने मुलगा आणि मुलगी यांना विहिरीत ढकलून स्वतःही आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पतीनेही आत्महत्या केली. घरगुती वादातून ही घटना घडली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज असून या घटनेमुळे पंढरपूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू करत असून याबाबत मिळालेली माहिती अशी की मामाजी शिवाजी आसबे वय 35 हा आपल्या कुटुंबियासह तनाळी रस्त्यावर सलगर वस्ती येथे वास्तव्यास होता. मागील काही दिवसांपासून पती पत्नीमध्ये भांडण सुरू होते. रविवारी दुपारी पती ममानी आणि पत्नी मोनाली यांच्यात जोरदार भांडण झाले. त्यानंतर पत्नी मोनाली हिने घराजवळ असलेल्या विहिरीमध्ये आपल्या ऐश्वर्या वय वर्ष 6 आणि कार्तिक वय वर्ष 4 या दोन्ही मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पती मामाजी आसबे याला मिळाल्यानंतर त्यानेही नैराश्यामधून आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. एकाच कुटुंबातील 4 जणांची आत्महत्या केल्याने खळबळ उडाली असून मामाजी आसबे याला दारूचे व्यसन होते. पत्नी मोनाली हिला त्रास देत होता. या घरगुती वादातूनच आत्महत्या केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद झाली असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.